जपानी कॅसल म्हणजे राजवाडे हे खरं तर जपानचं वैशिष्ट्य. प्रत्येक शहराला हे वैभव लाभलेलं आहे. प्रचंड मोठी तटबंदी, त्यापुढील कालवे आणि त्यापुढे गर्द जंगल. राजवाड्यावर किंवा कॅसलवर हल्ला करायचा असेल तर फक्त एकच मार्ग. हे कॅसल एखाद्या बेटावर असत. आज तिथे मोठी मोठी शहरे निर्माण झाली आहेत. सोडोशिमा बेट हे त्यापैकीच एक. जपानची खूप मोठी जलवाहतूक या बेटावरून चालते. आज पर्यटकांसाठी प्रमुख आकर्षण असलेलं हे बेट आणि त्याचा आजूबाजूचा परिसर निसर्गाशी झुंज करतोय. पण त्यातही आपले नैसर्गिक सौंदर्य टिकवण्याचा प्रयत्न जपानी लोक करत आहेत. याच बेटाजवळ शहराकडे परत येताना अँजल पाथ हा पर्यटकांसाठी भुलवणारा एक मोठा भूप्रदेश आहे. म्हणजे एक बेट आहे. ओहोटी आली की दोन बेटे याच्यामधील रस्ता मोकळा होतो आणि तुम्ही सहज चालत या आतल्या बेटावर जाऊ शकता. भारतामध्ये असे अनेक बेटे आहेत ज्याच्यावर तुम्ही ओहोटीच्या वेळी जाऊ शकता, पण त्याचं योग्य मार्केटिंग आपण करू शकलो नाही. जपानने मात्र पर्यटकांना आकर्षकपणे भुलवण्यासाठी या प्रत्येक गोष्टीचा योग्य चांगला वापर केलेला आहे. किनाऱ्यावर मोठी फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत आणि अंधश्रद्धा जपणाऱ्यांसाठी या एंजल पाथच्या झाडांवर तुम्हाला अनेक शिंपले अडकवलेले दिसतात. त्याच्यावर स्केचपेननी मन्नत मागितलेली दिसते. असं म्हणतात की शिंपल्यावर आपली मनातील इच्छा लिहिली आणि बेटावरील झाडाला ते अडकवले किंवा ठराविक ठिकाणी अडकवले तर इच्छा पूर्ण होते. या सोडशिमा बेटावरच ग्रीक पद्धतीची एक विंडमिल आहे. जपानची ती एक ओळख आहे. समोर छोटी छोटी बेटं दिसत असतात आणि ही विंडमिल आणि त्याचा आजूबाजूचा परिसर, वनौषधीची गार्डन्स आणि अन्य गोष्टी बघण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने तिथे जमत असतात. प्रत्येक गोष्टीचे योग्य मार्केटिंग करणे जपानला जमलेले आहे.
शोडोशिमा बेटे ही पर्यटकांसाठी एक पर्वणी असते. जलमार्गाने तिथे जाता येते. अनेक वस्तू संग्रहालय किंवा अन्य संग्रहालय तिथे जपून ठेवलेली आहेत. जलचर प्राणी आणि त्यांचे शंख शिंपले याचेही मोठ्या प्रमाणात प्रदर्शन आणि विक्री तेथे चालते. अर्थात परदेशी पर्यटकांना हे केवळ पाहण्यापुरतेच उपलब्ध असते, कारण तुम्ही जपानच्या बाहेर काही विशिष्ट वस्तू नेऊच शकत नाही. या बेटावर पर्यटन व्यवसाय अत्यंत समृद्धपणे फुललेला आहे. जलवाहतूक, रेल्वे वाहतूक आणि बस वाहतूक ही सर्वच या शहराला किंवा या बेटाला जोडून तुम्हाला अगदी सहजपणे येथे पोचते करतात. जपानमधली गावे हा एक आणखी चर्चेचा आणि उत्सुकतेचा विषय आहे. छोट्या छोट्या हिरव्यागार टेकड्या तुमचे स्वागत करत असतात. विशिष्ट प्रकारची हिरवीगार झाडे अगदी उन्हाळ्यात सुद्धा डबरलेली असतात, कारण वेगळा पावसाळा नसल्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा रोज पाऊस आपली हजेरी लावून जातोच. जपानमध्ये तुम्हाला आपल्या हिमालयासारखे पर्वत कुठेच दिसणार नाहीत, पण प्रत्येक गावाला छोट्या टेकड्यांनी, हिरव्यागार टेकड्यांनी वळसा घातलेला, वेढलेला दिसेलच. याच टेकड्यांच्या पायथ्याशी तुम्हाला जपानी लोक अत्यंत मेहनतीने भाजीपाला आणि शेती लागवड करताना दिसतील. मध्येच एखादं गाव येतं, त्याची टुमदार कौलारू छपरे, चिनीमातीची छपरे, त्यांचं विशिष्ट रचना ही पाहण्यात कधी वेळ निघून जातो ते तुम्हाला कळणारच नाही. विशेषतः संपूर्ण प्रदेश हा भूकंप बाधित प्रदेश असल्यामुळे सगळ्या घरांच्या रचना वेगळ्या पद्धतीच्या असतात. येथील भिंती हलक्या असतात. सहसा तुम्हाला दगडाची किंवा विटांची घरे दिसतच नाहीत. हलक्या मटेरियलनी बांधलेली घरे, उतरत्या छपरांची घरे, प्रत्येक घराला बर्फापासून सुरक्षित करण्यासाठी असलेली अनेक सांकेतिक गोष्टी या पाहण्यासारख्या असतात.
जंगलामध्ये प्रत्येक शहरात किंवा प्रत्येक गावात काहीतरी पाहण्यासारखे असते. देवळे असतात, गुहा असतात, वस्तुसंग्रहालय असतात. काहीच नसेल तर अगदी ग्रामीण जीवन दाखवण्याचे प्रयत्नसुद्धा येथील जनता करत असते. जपानमध्ये दुसरं एक जाणवलं म्हणजे लोक तुम्हाला मदतीसाठी आतुर असतात. हातातले काम टाकून तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे हवे असलेले रस्ते दाखवले जातात. जर शक्य असेल तर तुम्हाला त्या रस्त्यापर्यंत सोडले जाते. हीच गोष्ट रेल्वे स्टेशनमध्ये आणि प्लॅटफॉर्मवर सुद्धा बघायला मिळते. किती घाईची वेळ असेल, जपानी माणूस तुसडा आहे अशी जगात कितीही तू टीका झाली तरी तुम्हाला एखादा विद्यार्थी किंवा एखादा सिनियर सिटीजन अगदी तुमच्या योग्य अशा प्लॅटफॉर्मवर सोडेपर्यंत तुमची सोबत करतो, thank you म्हणतो आणि मगच तुमचा निरोप घेतो. जपानमध्ये वनसंपत्ती देखील खूप आहे, जलसंपदा देखील खूप आहे. अनेक सरोवरे, खाडी मार्ग, समुद्रमार्ग यातून जलवाहतूक बिनदिक्कतपणे चालू असते. जपानमधील नद्या देखील प्रसिद्ध आहेत, त्या खोल आहेत, त्यामुळे अगदी मोठी मोठी जहाजेसुद्धा या नद्यातून सहज फेरफटका मारताना तुम्हाला दिसतील. पण ही जलवाहतूक मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी आणि मुख्य करून वस्तू विनिमयासाठी, माल वाहतुकीसाठी वापरली जाते. जपानमध्ये छोटी छोटी असंख्य बेटे आहेत. सर्वच बेटांना भेट देणे केवळ अशक्य आहे. दोन किंवा तीन आठवड्याच्या प्रवासामध्ये तुम्ही फक्त नावाजलेली, पर्यटकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी आणि जिथे सार्वजनिक सुविधा सहज उपलब्ध आहेत, रोड कनेक्टिव्हिटी किंवा रेल्वे कनेक्टिव्हिटी, रेल्वे मार्ग, बस मार्ग जिथे सहज उपलब्ध आहेत किंवा जलमार्ग सुकर आहेत, अशाच ठिकाणी तुम्ही भेट देता. पण एखाद्या गावाला भेट देणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. कुराशिकी व्हिलेज हे असेच एक गाव आहे जे कालव्यांच्या शेजारी वसलेले आहे. कालव्यांच्या दोन्ही बाजूला बंदर किनारी हे दोनशे तीनशे वर्षापूर्वीचे गाव वसलेले आहे. आजही ती घरे शाबूत ठेवण्यात आलेली आहेत आणि या जुन्या घरांनाच योग्य पद्धतीने मुलामा करून त्यांचा अँटिक दृष्टिकोन कायम ठेवून पर्यटकांसाठी ही घरे व्यापारी दृष्टिकोनातून फु मोकळी केलेली आहेत. काही ठिकाणी तुम्हाला कॅफे दिसतील, करमणुकीचे कार्यक्रम दिसतील, नौकानयन दिसेल, काही ठिकाणी वाचनालय दिसतील. पण संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्तानंतर या गावातून फेरफटका मारणे एक अवर्णनीय गोष्ट आहे. प्रत्येक घराचे वैशिष्ट्य वेगळे, प्रत्येक गल्लीचे वैशिष्ट्य वेगळे. अनेक घरांमध्ये पूजल्या जाणाऱ्या आपल्या इष्टदेवतांच्या मूर्ती, त्यासाठी आवश्यक असणारे गार्डन, कारंजे यांची सजावट केलेली आहे. पारंपरिक पद्धतीने वास्तुरचना केलेली आहे आणि शेकडो वर्षे ही घरे जतन करून आजही पर्यटकांसाठी जशीच्या तशी उपलब्ध आहेत. तुम्ही तिथे राहू शकता, भेट देऊ शकता, निदान गल्ल्यातून कालव्यातून फेरफटका मारून नौकानयन करू शकता आणि मनसोक्तपणे छायाचित्रणही करू शकता. अनेक लोक पारंपरिक वेशभूषेमध्ये याच गावात तुम्हाला दिसतात. अनेक सार्वजनिक उत्सव सातत्याने इथे चालू असतात. मोठी मोठी रेस्टॉरंट या गावामध्ये आहेत आणि अनेक उपक्रम आयोजित करून पर्यटकांना येथे आकर्षित केले जाते. याच गावाजवळ एक सार्वजनिक उद्यान आहे. Japan सरकारने ते अत्यंत सुंदर पद्धतीने, कल्पकतेने उभारलेले आहे. उद्यानामध्ये अनेक सरोवरे, तलाव, नदी किनारे आहेत, हिरवळ आहे, पथरचना आहे, बोन्साय पद्धतीची आणि इकेबाना पद्धतीची झाडे लावलेली आहेत. विशेष म्हणजे सीझनप्रमाणे इथे फ्लावर शो अरेंज केले जातात. प्रत्येक गोष्ट ही कॅमेऱ्यात बंदिस्त करावी अशीच असते. तुमचा कॅमेरा कुठेही फिरवलात तरी फोटो फ्रेम तयार होते आणि एक नयनरम्य असे दृश्य तुम्ही टिपत असता. Japan मध्ये प्रत्येक शहरात अशी गार्डन्स आहेतच. अडचण एकच आहे की उन्हाळ्यामध्ये संध्याकाळी पाच वाजले की सर्व गार्डन पर्यटकांसाठी बंद होतात. तुमची किती इच्छा असेल तरी तुम्हाला तिथे रेंगाळता येत नाही. अगदी प्रत्येक पर्यटकाला शोधून बाहेर काढले जाते आणि संध्याकाळी पाच नंतर या गार्डनचा मेंटेनन्स केला जातो. सकाळी दुसऱ्या दिवशी दहा वाजेपर्यंत पर्यटकांसाठी ही गार्डन उघडी नसतात. त्यामुळे नियोजन करताना तुम्हाला या गार्डनना प्राधान्य द्यावेच लागते, वस्तुसंग्रहालयाला प्राधान्य द्यावेच लागते. पण जपानमधलं कोणतंही गार्डन हे कल्पकतेचा एक वेगळाच आविष्कार असतो. अगदी प्रत्येक झाड वेगळ्या पद्धतीने जोपासलेले असते, त्याला वेगळा आकार दिलेला असतो. त्या झाडाचे उपयोग, वनौषधीचे उपयोग हे तिथे सांगितले जातात. अनेक जलचर प्राणी, मासे वेगवेगळ्या सरोवरात, नदीमध्ये जोपासले जातात आणि लोकांना जवळ बघता यावं म्हणून याच गार्डनमध्ये जपानी पद्धतीची पारंपरिक भातशेती देखील केली जाते. तुम्ही प्रत्यक्ष भातशेतीत लागवड कशी केली जाते, रोपांमध्ये अंतर किती ठेवले जाते हे सर्व प्रत्यक्ष पाहू शकता. पुरेसा वेळ असेल तर एखाद्या संचालकांची, कार्यकर्त्यांची, शेतकऱ्याची मुलाखत देखील घेऊ शकता. अनेक परदेशी पर्यटक या जपानच्या गार्डनमुळे मोहित होऊन जातात आणि जपानची कीर्ती आपोआपच साता समुद्रापलीकडे पोचते. जागोजागी तुम्हाला जपानमध्ये लाकडी कमानी, बोन्साय आणि तलाव, तेही अत्यंत कलात्मक दृष्टीने जोपासलेले, संवर्धन केलेले दिसतात. जपानची हीच तर खरी ओळख आहे. ते अनुभवण्यासाठी स्वतः Japan बघणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु जपानला जाण्यापूर्वी संपूर्ण दौऱ्याचे अगदी वेळेप्रमाणे नियोजन करणे, कोणत्या ठिकाणी कोणत्या सार्वजनिक वाहनाने, बसने, ट्रेनने, सबवेने जाता येईल, किती वेळ चालायला लागेल, तिकीट किती आहे, कोणत्या दिवशी कोणती गोष्ट बंद आहे, मुख्य वस्तुसंग्रहालय कधी बंद होईल, हे सर्व अभ्यासून मगच जावे लागते. जपानची खरी ओळख म्हणजे बुलेट ट्रेन. अत्यंत वक्तशीरपणे ती धावत असते. तुम्ही ती वेळ सांभाळणे अत्यंत गरजेचे असते.
या शिंकानसेन ट्रेन आणि त्यांचे प्लॅटफॉर्म हे खूप मोठे असतात. खरं तर भूलभुलैया इथे असतो. तो जर एकदा तुम्ही समजून घेतलात तर जगातील सर्वात वेगवान रेल्वे वाहतुकीने तुम्ही विमानापेक्षाही कमी वेळेत, कमी खर्चात जपानला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाऊ.